आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती देशभरामध्ये, राज्यभरामध्ये आपण सगळे साजरे करत आहोत. आणि त्या निमित्ताने आज चांदवडला जी उपराजधानी अहिल्यादेवी होळकरांची या ठिकाणी आहे, हा राजवाडा या ठिकाणी आहे, हा रंगमहल म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. अतिशय सुंदर असा, सुबक असा, म्हणजे आपण कल्पनाही करू शकत नाही इतकं सुंदर काम, कोरीव काम अतिशय तीनशे वर्षापूर्वीचं या ठिकाणी या राजवाड्यामध्ये आहे, त्या रंगमहलामध्ये आहे. आणि आज इथे येण्याचा योग आला. अतिशय सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन आमचे आमदार राहुलजी आहेर, कासलीवाल आमचे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलं. आणि आज राजघराण्यातले सर्व वंशज त्यांचे, मग इंदोरचं राजघराणं असेल, इथलं असेल, ते सर्वजण आज मला वाटतं शंभर वर्षानंतर एकत्रित आलेले आहेत, पहिल्यांदा या ठिकाणी आलेले आहेत. त्याचा आनंद आम्हाला निश्चित या ठिकाणी आहे. बोला.
हो, रंग महायुती निवडणुका ज्या येणार आहेत, त्यात भाजपनं स्वबळाची ताकद केली, मुख्यमंत्री
मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी, आमच्या प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब आहेत, चव्हाण साहेब यांनी आधीच सांगितलेलं आहे की आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत. निवडणुका समोर आहेत, आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत.
वीस वर्षापासून
यावर अद्याप पंचनामे कुठे झाले नाही.
पण मान्सून पूर्व पाऊस आल्यामुळे तर सोळा दिवस आधी पाऊस आला, कोणाला कल्पनाही नव्हती. म्हणजे अनेक ठिकाणी आपण बघितलं असेल की विक्रमी पाऊस त्या ठिकाणी पडला आणि म्हणून नुकसान निश्चित झालेलं आहे. शहरांमध्ये झालेलं आहे, ग्रामीण भागात झालेलं आहे, शेती झालं आहे, घरांची पडझड झालेली आहे. त्या संदर्भामध्ये सर्व पंचनामे करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, महसूल मंत्री यांनी सर्व अधिकाऱ्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. असं कोणी राहणार नाही की ज्याचं कांद्याचं नुकसान झालेलं आहे, कुठे फळबागांचं नुकसान झालेलं आहे आणि त्याला मदत मिळत नाही. सर्वांच्या नुकसानाचे पंचनामे होऊन त्यांना नियमानुसार जे काही मदत आहे ती तात्काळ शासनाकडून मिळणार. अतिशय निर्लज्जपणाचा कळस आहे मला असं वाटतं. म्हणजे एका मुलीचा एवढा छळ झाला, तिला एवढी मारठोक झाली, तिच्या अंगावर एवढ्या तीस तीस खुणा आहेत आणि बिचारी त्यात ती गेली. एवढा म्हणजे सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आणणारा विषय असताना अशा पद्धतीने वकिलांनी तिच्या चारित्र्यावर बोलावं, घाणेरडे आरोप करावे, मला वाटतं यापेक्षा दुर्दैव असू शकत नाही, असू शकत नाही. मला वाटतं यांचं तर काय करावं, कायद्याच्या चौकटी आहेत, आम्ही मंत्री, आम्हाला बोलता येत नाही, पण अशा पद्धतीने आरोप करताना त्यांना थोडीफार लाज वाटली पाहिजे. कालफड्यात मारणं, काडीने मारणं हा काही गुन्हा नाही. मला वाटतं त्यांनाही मुली असतील, त्यांच्या घरातही मुली असतील.
रोहिणी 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 खडसेंनी त्याला आम्ही त्याचा आम्ही सत्कार करतो.
नाही, हा तो त्यांचा प्रश्न, त्यांनी काय म्हणावं काय म्हणू नये, पण मला वाटतं अशा पद्धतीने बोलणं, अशा पद्धतीने एवढं चारित्र्यावर कोणाचे आरोप करणं, म्हणजे समोर दिसतंय की त्यांनी कशा पद्धतीने चॅटिंग केलेलं आहे, व्हिडिओ चॅटिंग केलेलं आहे, कशी मागणी केलेली आहे पैशांची, पैसे दिले नाही, हुंडा दिला नाही किंवा नाही तर मग तुझ्या भावांना मी बघून घेईल, त्यांना मी त्यांना कॉलेजमध्ये इकडे तिकडे जावं लागतं, यावं लागतं. म्हणजे अशा पद्धतीने इतकी दादागिरी करून हुंडा मागितला, त्याचे पुरावे सगळे असताना, आणि मग नंतर स्वतःच्या बचावासाठी निर्लज्जपणाचा कळस आहे मला वाटतं हा. अशा पद्धतीने स्टेटमेंट करणं, त्या वकिलाला थोडी लाज वाटली पाहिजे. त्याच्या घरामध्ये या बहिणी मुली.